जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे 22 मे बुधवार लासलगाव, सोलापूर आणि मुंबईतील आजचे कांदा मार्केट. काय मार्केटमधले भाव आहे, किती आवक आहे, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. बाजार समिती लासलगाव, दिनांक 22 मे बुधवार. एकूण कांदा आवक आहे 25 गाड्याची. कमीत कमी दर भेटला आहे 1300 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1421 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1560 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर, दिनांक 22 मे बुधवार. एकूण कांदा आवक आहे 210 गाड्याची. कमीत कमी दर भेटला आहे 1000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती मुंबई, दिनांक 22 मे बुधवार. कमीत कमी दर आहे 800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000 रुपये क्विंटल. असे होते आजचे कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.